सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
ग वि खांडे विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये काव्य मैफिलीचे आयोजन. शहापूर तालुका एज्युकेशन सोसायटी अंतर्गत ग वि खांडे विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या शाळेतील विद्यार्थ्यांना नवीन ऊर्जा निर्माण होण्यासाठी काव्य मैफिलीचे आयोजन करण्यात आले आहे. या काव्य मैफिलीसाठी मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा कविता फेम महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी अनंत राऊत यांच्या काव्यमय मैफिलीमार्फत विद्यार्थ्यांना अनेक कवितेचे वाचन व त्या कवितेचा मार्मिक अर्थ समजवण्यात आला. आपल्या आयुष्यामध्ये मित्राचे किती मोलाचे स्थान हे सांगून शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारून त्या विद्यार्थ्यांमधील अनेक गुण हेरले पाहिजे व त्यांना योग्य तसे मार्गदर्शन दिले पाहिजे, अशा आशयाचे मोलाचे मार्गदर्शन काव्यमय स्वरूपात सांगितले. या काव्य मैफिलीसाठी शहापूर तालुका एज्युकेशन सोसायटीच्या सचिव विद्याताई वेखंडे, शहापूर तालुका तहसीलदार परमेश्वर कासुळे, ग वि खांडे विद्यालयाचे प्राचार्य ज्ञानेश्वर तलपांडे, उपप्राचार्य डॉक्टर रवींद्र खरात, प्रकल्प विद्यालय भातसा नगराचे मुख्याध्यापक शिवाजी पाटील, किसन हायस्कूल नडगावच्या मुख्याध्यापिका अरुणा मोरे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन बिरारी यांनी केले व आभार प्रदर्शन उपप्राचार्य डॉक्टर रवींद्र खरात यांनी केले. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी जयवंत भडांगे.